नमस्कार मित्रांनो, तर आपण आज चाललोय लातूरला. तर मित्राचं ट्रेनिंग संपणार आहे, तर ट्रेनिंगचं एंड आहे आज. तर आपण जाणार आहे तिथं कार्यक्रमाला. तरी आपली असे मेंबर घेतलं तर आज.
आपण आमदार असल्यामुळे जाणार आहे तिथे.
तू चालवत नाही का गाडी?
आणि इथे एक मेंबर आहे, गाडा मालक, ड्रायव्हर.
लवर.
बघूया पुढं.
लवरचं नाव घ्या.
15 मिनिटानं चहा घेतला. गाडी थांबले, ताट काढलं आता सगळं 15 मिनिटात लगेच. नुसती बोटवर करायची अशी. व्हिडिओला.
कुठनं कुठनं घुसायला लागले.
आज चिंध्यास, आज चिंध्या सगळ्या झाडा बिडाच्या.
हा.
एक ते दिवस पाणी बिणी घातलेलं.
ए, नाश्ता कुठं आहे मित्र? कुठं आहे का?
आले आले इथं नाश्ताच विचारायला आला, नाश्ता कुठं आहे?
झूम कसं करायचं आता?
हे करायचं बोर्ड लावून.
नाही, अजून लांब जाते का पाठी?
अरे ब्लर लय होते,
नकल पडताय.
हात पोचत नाही.
आणि हे आपण पाहता समोर परेड कमांडर विनायक आनंदा कांबळे, भरती, जिल्हा कोल्हापूर. हे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय श्री शहाजी उमाप साहेब, पोलीस उपमहानिरीक्षक यांच्या
ही बघा ईडी जत्रा. ही आलोय आपण कुठं, काय करते ती आता. त्यांच्या बापानं पुढचे उभा राहून बघितलेलं का? आलोय आपल्या पोराचं, पुरी पोराचं नातवाचं परेड बघायला. हे पुढचे उभा राहून बघते नाकल.
आता काय?
आज तो दिवस आला, साऱ्या गावात जल्लोष झाला. सांगणार ओरडून जगाला, दोस्त माझा साहेब झाला. डोळ्यात पाणी काल, काळीज हळव.
या डोबी या.
शुभम, शुभम ये शुभम. तर आपल्याला मी भाव दाखवतोय बघा आपल्याला PTC फिरवून. PTC Latur. मला ग्राउंड फिरवून दाखवतो. हे बघा, इथं ट्रेनिंग एंड झाले आज, लास्ट डे. बाजार कसा बघायचा. लवकरात लवकर 600 सबस्क्राईब करून जावा. हे यार बघून त्यांनी सबस्क्राईब करून जावा. काय ही ग्राउंडवर बघा, पाऊस झालाय रात्री, सगळा चिखल. चला. फायनली घरी पोचलोय बघा आता जस्टच. आता सोडून गेली गाडी. सुखरूप आलो घरी.